पुण्यातील नवले ब्रिज परिसरात आज दुपारी भीषण अपघात झाला आहे. एका मोठ्या कंटेनरचा ब्रेक फेल झाल्याने क्षणात संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. ताबा सुटलेल्या या कंटेनरने पुढील वाहनांना अक्षरशः चिरडत नेलं. एक नाही, दोन नाही, तब्बल 4 ते 5 वाहनं या अपघातात चिरडली गेल्याची माहिती मिळत आहे. भीषण अपघातात सुमारे 6 जण जागीच मृत्युमुखी पडले, तर 17 ते 18 जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी तात्काळ पोलिसांनी आणि स्थानिकांनी मुवट कार्य सुरू केलं आहे. परंतु अपघात इतका भयानक होता की काही वाहनांचे अवशेषही ओळखता येत नाहीत. या अपघातातील एक स्विफ्ट कार अक्षरशः सँडविच झाली. पुढून मोठी ट्रक आणि मागून कंटेनर यांच्यामध्ये अडकल्याने कार पूर्णपणे चिरडली गेली. त्यातील प्रवासी सुटण्याची कोणतीही शक्यता नव्हती. आग लागल्याने ती कार काही सेकंदातच जळून खाक झाली आणि त्यामधील सर्व प्रवासी मृत्युमुखी पडले. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून रहदारी सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. दरम्यान या अपघातामुळे नवले ब्रिज परिसरात वाहतूक कोंडी झाली असून वाहनांची लांबलचक रांग लागली आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे या ठिकाणी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे, कारण गेल्या काही महिन्यांपासून या ठिकाणी अपघातांचे प्रमाण वाढले आहे. सध्या जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू असून पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे. या अपघाताने पुन्हा एकदा नवले ब्रिजवरील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
आज संध्याकाळी ही घटना घडलेली आहे. यामध्ये तपास युद्धपातळीवर सुरू आहे. रेस्क्यू ऑपरेशन जे काही करायचे होता ते रेस्क्यू ऑपरेशन ऑलमोस्ट कंप्लीट झालेली आहे. गाडीमध्ये जे काही बॉडीज होते त्यांना काढण्यात आलेले आहे, त्यांना ससून हॉस्पिटलला पाठवण्यात आलेले आहे. या परिसराचे जे जे काही हॉस्पिटल्स आहेत त्या हॉस्पिटल्समध्ये आमचे पथक पोहोचलेले आहे. एक्झॅक्टली किती इंजर्ड आहे, इंजर्डची स्टेटस काय आहे याची पूर्ण पडताळणी आमचे पथक वेगवेगळे हॉस्पिटल्सला करत आहे. आतापर्यंतचे माहितीनुसार 6 लोकांची मृत्यू झालेली आहे आणि अंदाजन 10 ते 12 लोक इंजर्ड आहे. एक्झॅक्ट संख्या थोडा वेळ लागेल त्यामध्ये पोहोचण्यामध्ये. आता आमची
8 वर गेलाय असं बोललं जातंय.
आतापर्यंत कन्फर्म फिगर आमच्याकडे 6ची आहे. इंजर्ड वेगवेगळे हॉस्पिटल्सला आहे, त्याचे आढावा आमचे वेगवेगळे टीम्स करत आहे. याच्याबद्दल नक्की फिगर
सर, ज्या लोकांचा मृत्यू झालाय ते कुठले आहेत, काय
त्याबद्दल काही प्राथमिक माहिती आमच्याकडे आहे, ते आपल्याला योग्य वेळी पडताळणी केल्यानंतरच त्याबद्दल कळवण्यात येते. वेगवेगळे प्रकारचे फॉरेन्सिक टीम्स लावण्यात आलेली आहे. जे काही ऍक्सिडेंट झालेले व्हेकल्स आहेत त्याच्याबद्दल त्याची फॉरेन्सिक तपासणी, तसेच ससून हॉस्पिटलला फॉरेन्सिक टीम, डीएनए ची टीम्स, आमचे इन्क्वेस्टची टीम्स आणि पोस्टमॉर्टमची टीम्स मोठ्या संख्येने लावण्यात आलेली आहे, जेणेकरून सर्व दृष्टिकोनातून बॉडीजची डीएनए पडताळणी करावा लागेल आणि कंट्रोल सॅम्पलनी आयडेंटिफाय करून ते हँडओव्हर करण्याची प्रक्रिया पण लवकरात लवकर होईल. या दृष्टिकोनातून आमचे टीम्स ससून हॉस्पिटलला आहे.
जखमींवर कुठे उपचार चालू आहे सर? कोणकोणत्या हॉस्पिटलमध्ये चालू आहे? किती लोक जखमी आहेत?
वेगवेगळे या परिसराचे वेगवेगळे हॉस्पिटल्सला जखमीला पाठवण्यात आली होती. याबद्दलची विस्तृत तपशील आपल्याला नंतर कळवण्यात येईल.
सर, या ट्रकला नक्की काय झालं होतं? हा ट्रक मध्ये काय होतं या ट्रक?
कशामुळे अपघात झालाय सर? अपघाताचं कारण?
प्राथमिक तपासमध्ये असा दिसते की हे ट्रकचे काही कंट्रोल त्यांनी ड्रायव्हरनी लूज केला होता आणि धडक मारत मारत पुढे जात असताना एक पुढे एक हेवी व्हेकल होती आणि त्या दोन्हीमध्ये एक लहान गाडी, स्मॉल गाडी त्यामध्ये मध्ये सँडविच झाली आणि त्यामध्ये इम्पॅक्टनी आग लागला आणि मधला गाडी आणि आजूबाजूचे परिसरात त्यामध्ये आग लागला आणि त्याच्यामुळे हे झालेली आहे. परंतु ही अत्यंत प्राथमिक माहिती आहे. सर्व दृष्टिकोनातून तपास सुरू आहे. सीसीटीव्ही पडताळणी करण्याची प्रक्रिया सुरू आहे. याबद्दलची विस्तृत जानकारी आपल्याला नंतर सांगण्यात येईल.
सर, हिंदी में जानकारी, सर, हिंदी में बताइए.